नमस्कार मंडळी, बाहेर सगळीकडे मस्त जोरदार पाऊस सुरू आहे, त्यातल्या त्यात श्रावण महिना सुद्धा सुरू होतोय. जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी नवशिके सुद्धा अगदी अचूक प्रमाणात तयार करू शकतील अशी खमंग कुरकुरीत रेसिपी बनवूया. सर्वप्रथम आपल्याला एक छोटंसं वाटण करायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची, त्यानंतर आवडीनुसार हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि एक चमचा अख्खे कच्चे धने घालायचे. हवं तर पाव चमचा जिरे सुद्धा घालू शकतात, मी जिरे घातले नाही. पाणी न घालता वाटण करायचं. मस्त ताजं ताजं खमंग हिरवगार बहारदार वाटण तयार झालं. इथे माझ्याकडे सहा अळूची पानं आहे, पण अळूचा रोल वगैरे आपल्याला काहीच करायचा नाहीये. ही अळूची पानं मी आधी स्वच्छ करून घेतलेली आहे. दहा पंधरा मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये अळूची पानं भिजवून ठेवायची, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून त्यांना पुसून कोरडी करून घ्यायची. आता काय करायचं, अळूचं पान घ्यायचं आणि त्याचा देठ कापून घ्यायचा, हा जाड देठाचा भाग काढून घ्यायचा. त्यानंतर सुरीच्या मदतीने या जाडसर शिरासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. या शिरासुद्धा काढून झाल्यानंतर लाटण्याच्या मदतीने हे पान आपल्याला लाटून घ्यायचंय, म्हणजे याच्या शिरा मऊ होतात आणि पानसुद्धा व्यवस्थित मऊ होतं. शिरा निघाल्यामुळे अळू खाजरा असतो, त्याचा खाजरापणासुद्धा थोडासा कमी होतो. घेताना अळू नेहमी हा काळा देठाचाच घ्यायचा, काळा अळू घ्यायचा म्हणजे खाल्ल्यानंतर घशात खवखवत नाही. पानं आपली तयार आहे. आता काय करायचं, सहा पानं आहे तर एकावर एक तीन पानं ठेवायची. या पद्धतीने पानं ठेवली की त्यांना मधून चिरून घ्यायचं मध्यभागून. आता ही पानं एकमेकांवर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने ठेवायची आणि घट्टसर रोल करून घ्यायचा. रोल करून झाल्यानंतर आता पान जमेल तितकं आपल्याला गोल गोल बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. या पद्धतीने रोल करून पान चिरलं की एकसारखं चिरलं जातं, एकसारखं कापलं जातं आणि कामसुद्धा भरभर होतं. या पद्धतीने अळू चिरायला मला फार आवडतं, पण आज आपण भजी वगैरे सुद्धा करणार नाहीये. अळू पाहू शकतात किती मस्त बारीक चिरला गेलाय. मध्ये मध्ये थोडंसं आपण कापून घेऊया, म्हणजे खूप लांबसडक असा हा अळू राहणार नाही. या पद्धतीने आता उरलेली तीन पानं सुद्धा मी चिरून घेते. तर संपूर्ण सहा पानं मी चिरून घेतली. पानं मोठी होती म्हणून सहा घेतली, इतक्या प्रमाणासाठी लहान पानं असेल तर सात आठ घेतली तरीही चालेल. आता हा चिरलेला अळू आपल्याला वाटी किंवा कपने मोजून घ्यायचा, म्हणजे पुढचं साहित्य मोजून घेता येतं. अडीच वाटी हे म्हणजेच अडीच कप चिरलेले अळूची पानं आहे, एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेतली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, मीठ बेतानेच घालायचं. एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ, तिळीने चव खूप खमंग लागते. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. हवं तर रंगासाठी लाल तिखट घालू शकतात, मी आज घालणार नाहीये. त्यानंतर तयार करून घेतलेलं हे मस्त खमंग ताजं ताजं वाटण घालायचंय. या वाटणाने आज आपण अळूवडी करतोय, पण रोल वगैरे न करता अळूवडी करतोय, तर या वाटणाने ही वडी खूप छान लागते. आता सणासुदींचे दिवस आहे, उपवास असतात, काम भरभर व्हावं, ताटामध्ये जर जास्त प्रमाणात अळूवडी करायची असेल तर पानं लावून वगैरे करण्यापेक्षा या पद्धतीने करू शकतात.
तर मीठ वगैरे सर्व मसाले लावून आपण घेतलेले आहे. पाच मिनिटं बाजूला ठेवायचं. संपूर्ण मसाले मीठ वगैरे लावून हा चिरलेला अळू पाच मिनिटं बाजूला ठेवला. पाच मिनिटांनंतर पाहू शकता थोडंसं पाणी सुटलंय आणि पान मऊसुद्धा झालंय. आता यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालायचंय किंवा दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घातल्याने अळूवडी अगदी खमंग, खुसखुशीत आणि पोकळ होते, त्यातल्या त्यात तेलकटसुद्धा होत नाही. फक्त पाव कप घालायची इतक्या साहित्यासाठी. त्यानंतर एक कप भरून यामध्ये बेसन घालायचंय, चणा डाळीचं पीठ. सुरुवातीला पाणी वगैरे घालण्याची काहीच घाई करायची नाही. आपण मीठ लावलं होतं त्यामुळे अळूला पाणी सुटतं, त्या मॉइश्चरमध्ये सुरुवातीला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. छान असं बेसन पीठ एकजीव केलं. आता अळू आहे, खाल्ल्यानंतर घशात खवखवू नये म्हणून दोन चमचे चिंचगुळाचा कोळ घालायचा. चिंचगुळाचा कोळ घालायचा नसल्यास लिंबाचा रस घातला तरीही चालेल. चिंचगुळाचा कोळ फक्त एक दोन चमचे घालायचा. समप्रमाणात चिंचगुळ भिजवून घेतले आणि गाळून घेतले. त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर भाकरीच्या पिठासारखा गोळा तयार करायचा. मिश्रण पातळ व्हायला नको आणि खूप कोरडं घट्ट नको, भाकरीच्या पिठासाठीच. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलं होतं त्यामध्येच पाणी घोळवून घातलंय. एक तीन ते चार चमचे पाणी लागलं, त्यापेक्षा जास्त लागत नाही. छान असा गोळा करून झालाय. पाच मिनिटं बाजूला ठेवायचा. आपला अळूवडीच्या रोलचा पीठ पाच मिनिटं मुरतंय तोपर्यंत स्टीमर किंवा कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. त्यानंतर ज्या ताटामध्ये किंवा स्टीमरच्या प्लेटमध्ये आपण वडीचा रोल वाफवणार आहोत त्याला तेलसुद्धा लावून घ्यायचंय. पाच मिनिटं मिश्रण मुरलंय, सगळे मसाले पिठांमध्ये व्यवस्थित फ्लेवर मुरलेले आहे. आता याचा रोल करून घ्यायचा. तुम्ही एक मोठा रोल केला तरीही चालेल किंवा मिश्रण किती आहे त्यानुसार दोन तीन चार रोल केले तरीही चालेल. यापेक्षा दुप्पट असेल तर तीन चार रोल करा. रोल खूप जाड करायचे नाही कारण हे वाफवल्यानंतर फुलतात आणि खूप मोठ्या मोठ्या वड्या न करतात सुंदर नाजूक छान वाटतात. मी रोल केला, त्यावर तीळ लावली. मी एक रोल ठेवणार होते पण स्टीमरच्या प्लेटमध्ये तो व्यवस्थित मावत नाहीये, शिजल्यानंतर फुलेल म्हणून मी एकाचे दोन भाग करून घेतले. एकसारखे दोन्ही रोल करून घेतले, वरतून तीळ लावले. वरतून तीळ लावणं ऑप्शनल आहे, मी असेच गार्निशिंगसाठी लावले. दिसायला छान दिसतात, खायलाही खमंग लागतात. रोल आपले तयार झालेले आहेत. तेल लावलेल्या प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. स्टीमर नसेल तर घरातील कुठल्याही प्लेटवर तुम्ही करू शकता. स्टीमरमध्ये पाणी मस्त उकळलेलं आहे, त्यामध्ये अळूवडीच्या रोलची प्लेट ठेवून द्यायची. पाणी असं खळखळ उकळतं असावं, म्हणजे एकदम वाफ बसली की ही रोल मस्त वाफवले जातात. सोडा न घालताही पोकळ हलके फुलके आणि मस्त फुलतात. आता मध्यम आचेवर पंधरा मिनिटं हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे. पंधरा मिनिटांमध्ये परफेक्ट वाफवतात. इथे एक पंधरा मिनिटं झाले अळूवडीचे रोल वाफवायला ठेवून शिजले की नाही चेक करून घेऊया. टूथपिक किंवा सुरीने आपण चेक करू शकतो.
पाहू शकतात मस्त वाफवले, थोडासा रंग बदललेला आहे आणि फुललेले सुद्धा आहे. यामध्ये आपण टूथपिक रोवून पाहूया, अगदी क्लीन निघाली, ओलं पीठ वगैरे काहीच लागून निघालेलं नाही. याऐवजी सुरी रोवून सुद्धा पाहू शकतात. आता या रोलची प्लेट बाहेर काढून घ्यायची आणि हिला संपूर्ण गार करून घ्यायची. गरम गरम मध्ये जर वडी कापली तर व्यवस्थित कापली जात नाही, सुरीला चिकटते किंवा तुटते, म्हणून यांना अर्धा तास गार करून घ्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर स्वयंपाकात लागणार असेल तर आदल्या दिवशी रात्री हे रोल वाफवून फ्रीजमध्ये ठेवले तरीही चालतात. अर्धा तास हे रोल मी गार करून घेतले. आता आपण वड्या कट करून घेऊया. इथे एक गंमत सांगू का मंडळी, हे रोल तयार करून झाल्यानंतर गार झाले की हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही पाच ते सहा दिवस यांना खाऊ शकतात. म्हणजे रोल गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे, लागेल तेव्हा काढायचे, थोडेसे रूम टेम्परेचरला आले की कट करून तळून तुम्ही ही वड्या खाऊ शकतात. आदल्या दिवशी रात्री करा किंवा पाच सहा दिवसांसाठी एक्स्ट्रा करून ठेवा. सगळ्या वड्या कापून घेतल्या, खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. तेल सुद्धा गरम झालंय, वड्या तळून घेऊया. हवं तर तुम्ही वड्या शालो फ्राय करून घेतल्या तरीही चालेल, किंवा मी एकदा कोबीच्या वड्यांची रेसिपी दाखवली होती, त्यामध्ये फोडणीमध्ये मी वड्या शालो फ्राय केल्या होत्या, ती रेसिपी पाहून तशा तुम्ही शालो फ्राय करून घेतल्या तरीही चालेल. इथे मी डीप फ्राय करून घेते. तेल खूप गार नको आणि धूर येईल इतकं गरम नको, मध्यम भजी करण्यासाठी तेल ठेवतो अगदी तसंच. वड्या घालायच्या, थोड्याशा तळल्या गेल्या की उलटून पलटून घ्यायच्या. दोन्ही बाजूंनी उलटून पलटून मध्यम ते मोठ्या आचेवर वडी छान खमंग होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. वडी पाहू शकतात थोडी थोडी तळू लागली आहे तर मस्त खमंग, पोकळ आणि कुरकुरीत दिसते. वड्या छान तळून झालेल्या आहे. सगळ्याच वड्या मी या पद्धतीने तळून घेतल्या, एका ताटामध्ये काढून घेतल्या. अतिशय कुरकुरीत आणि खमंग दिसताय. अळूच्याच पानावर सर्व करून घेऊया, दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. या पद्धतीने अळूवडी करणं अगदी सोपं होतं. नवशिक्यांना जर पानावर बेसन लावून वडी करणं जमत नसेल तर या पद्धतीने करू शकतात, चवीला अप्रतिम लागतात. जास्त प्रमाणात करायचे असेल तेव्हा सुद्धा ही पद्धत खूप सोपी पडते. याआधी मी बरोबर पानांवर बेसन लावून कसा रोल करायचा, वडी तेलात सुटू नये, तेलकट होऊ नये म्हणून भरपूर टिप्स सहित अळूवडीची रेसिपी दाखवली आहे. तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती वडी सुद्धा नक्की पहा. मस्त झाली आहे, खमंग आहे, वरतून कुरकुरीत, आतून पोकळ आणि खुसखुशीत. नक्की करून पहा ही अळूवडी. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.